पल्ल्या लोकप्रिय खासदार धैर्यशील मोहिते पाटील जगताप दादा या मान्यवर मंडळीच्या हस्ते या भारतातील दोन नंबरची कुस्ती सुरुवात होते.
आदरणीय
या मैदानातील चालू करा.
या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते,
मान्यवरांच्या शुभहस्ते माढा लोकसभा प्रभाकररावजी देशमुख साहेब या सर्वच मान्यवर मंडळींच्या हस्ते अभयदादांच्या उपस्थितीमध्ये ही कुस्ती लावली जाते आहे.
या मान्यवरांच्या शुभ हस्ते गोविंद तात्या पवार यांचाही सन्मान आकड्यावरती पार पडतो. ऋषी भैया एक सन्मान राहून गेला.
माणदेशाचं ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदानामध्ये ऐतिहासिक कुस्ती.
गोविंद तात्या पवार आपण आकड्यावरती आपला सन्मान राहून गेलाय. मान्यवरांच्या अखंड भारताने प्रेम केलेला आहे.
मंडळाचे संचालक गणेशजी
गोविंद तात्या प्रसाद मागे येतो. तात्या जरा या की.
अजित डॉक्टर मस्वर आपलं मनापासून स्वागत.
आणि
धनंजय माळी
अमोल साठे सर,
सर्व मान्यवर मंडळींचं आगमन मंचाच्या दिशेने.
प्राध्यापक अमोल साठे सर,
बाउन्सर बाउन्सर मंडळी,
कुस्ती चालू होते किरण भगत आणि संदीप राष्ट्रीय विजेता
सादिक पटेल यांचा सत्कार राहिलाय बरं का. सादिक मियां
बाउन्सर मंडळी,
असा सामना चालू होतो.
लाव पुढे. सादिक मियांचा सत्कार राहिलेला आहे. सादिक पटेल
बाउन्सर मंडळी,
आदरणीय तात्यांचा सन्मान इथं आकड्यावरती पार पडतोय. मी दादांना विनंती करतो, दादा
नाना चालू करायची का कुस्ती?
आता कुस्तीला सुरुवात करा पवार साहेब.
पंच म्हणून पारगावचे सुपुत्र, पारगाव म्हणलं की कुस्तीचा आगार, चिदा पारगावकर, नाता पारगावकर, महिपती पारगावकर, छोटा नाता पारगावकर, संभाजी पारगावकर, त्या पारगावच्या पांढरीत ते हे शहाजी नाना पवार भोसल्यांच्या वस्ताना आहेत पंच म्हणून.
पवार पवार साहेब, पवार साहेब कुस्तीला सुरुवात झाली, मुळावतेला सुरुवात करूया. तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने नियम.
हो.
यानंतर तुमच्या आमच्याशी या ठिकाणी थोडक्यातच मान्यवर मंडळी बोलणार आहे. मी प्रथमतः विनंती करतो जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ देसाई साहेब, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या वरकुटे मलवडी गावामध्ये एक ऐतिहासिक मैदान अभयदादा जगताप यांनी भरवलेलं आहे आणि याच्यामध्ये दूध शर्करा योग असा आहे, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे मैदान ज्यांनी मारलं ते खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही आज भव्य नागरी सत्कार या मैदानाच्या निमित्तानं इथं संपन्न होतोय.
याच निमित्तानं इथं उपस्थित असलेले आदरणीय प्रभाकररावजी देशमुख साहेब, आदरणीय अभयदादा जगताप, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून आलेले नामवंत मल्ल, कुस्ती शौकीन, आपण सर्वजण, सर्व पत्रकार बांधव, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं, वडकुटे पंचक्रोशीच्या वतीनं अभय सिंह दादा जगताप यांनी एवढं मोठं मैदान या परिसरामध्ये आपल्या गावामध्ये घेतलं. मी आपल्या सगळ्या पंचक्रोशीच्या वतीनं आदरणीय अभय सिंह जगताप यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो. आणि आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील भैया साहेब, आपण या आमच्या पंचक्रोशीमध्ये आला, खासदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदा येत आहे. मी या पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून आपलं इथं स्वागत करतो. आपण इथं उपस्थित राहिला आणि आपल्या नागरिक सत्काराच्या वतीनं आम्हा सगळ्यांना एक आपल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये या पंचक्रोशीच्या ज्या ज्या लोकांनी काम केलं या सगळ्या लोकांना आपल्याशी भेटण्याची संधी निर्माण झाली, त्याबद्दल मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि अभयदादांचंही मनापासून कौतुक करतो. मोहिते पाटील घराण्याचा सगळा इतिहास कुस्तीमध्ये पण असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये पण असेल, ज्यावेळी मोहिते पाटील कुटुंब ठरवतं त्यावेळी पुढचा पैलवान चितपट केल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास पुन्हा एकदा तुम्ही दोहरून दाखवला, त्याबद्दल पुन्हा एकदा आदरणीय धैर्यशील भैयांचं इथं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत आणि धन्यवाद करतो आणि थांबतो. अभयसिंह दादांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण भगत फलंदाज बाद केलेला आहे.
धन्यवाद अनिल भाऊ. यानंतर जे तुमच्या आमच्याशी बोलतायत, ज्यांनी राष्ट्रीय जंगी कुस्त्यांचं मैदान घेतलं आणि मान देशातील एक ऐतिहासिक मैदान ठरताय, अनेक मल्लांना या ठिकाणी उपस्थित केलं, अनेक आजीबाजी मल्लांचा सन्मान घेतला, अनेक सर्वसामान्य जनता जनार्दनाचा सन्मान या ठिकाणी केला, ते तुमच्या आमच्या सर्वांचे माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते, खटाव माण तालुक्याचे आपले नेते आदरणीय अभय सिंह दादा
ओ एकच्याच डावावरती किरण भगत विजयी. पत्रकार मित्र नोंद घ्या, एकच्याच डावावरती किरण भगत विजय.
किरण भगतची कुस्ती झाली. अभयदादांचं मनोगत या ठिकाणी संपन्न होईल. आता किरण भगतचा विजय आणि अभयदादांचं मनोगत.
महेंद्र गायकवाड भालाल पीठ आत्या.
पहिला
हो, हॅलो.
ऐका, आपल्या सर्वांची भूमिका आहे.